भावांनो, गेल्या वर्षी कोण म्हणलं ३००० देणार, कोण म्हणलं ३५०० देणार, असं शेतकऱ्यांना थोतांड बोलून लबाड बोलून विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे 9403181710 आणि शशिकांत गिड्डे 9881137273.
वर्ष झालं, 12-13 महिने झालं, या वर्षी मात्र या भागाचे आमदार अभिजित पाटील ३५०० रुपये देतो म्हणलं होतं गेल्या वर्षी, ३००० रुपयावर ओवाळणी केली आणि आता मध्यंतरी काय म्हणाले की बबनदादानं ३५०० रुपये जाहीर करावं, मी तर ३५०० देणारच आहे, तुम्ही का ३५०० देणार आहे? शेजाऱ्याला लेकरू झाल्यावर आपल्याला होत नसतं, त्यासाठी आपण बी जरा हातपाय हलवावं लागतं. म्हणून अभिजित पाटलांना माझं जाहीर आवाहन आहे की असं लबाड बोलून शेतकऱ्याच्या दारात परत परत येता येत नसतं. भावांनो, 12.5% रिकव्हरी जर धरली तर त्याचं उत्पादन 125 रुपये किलो धरा, मोलॅसिस 40 किलो धरा, ही जमेची बाजू एका बाजूला साखरेतून 125 रुपये किलोला अवरेज निघतं, 34 रुपयाचा दर पकडला तर किलो न धरला तर 4250 किलो, यापासून 40 किलो मोलॅसिसचं 10,000 रुपये टनाच्या दरानं 400 रुपये होणार आहे. ते साखर कारखानदारांनी मान्य केलं पाहिजे, हा क्लिअर हिशोब आहे. भावांनो, आपण कधी समोरासमोर येऊन या साखर सम्राटांना विचारलेलं नाही. मोलॅसिसचं 40 किलोनं 10,000 रुपये टनाचे 400 रुपये होतील, 40 किलो बग्याचं 100 रुपये होतील, प्रेसमोट इतर खर्चातून आपल्याला 50 रुपये मिळतात. राख वगैरे सोडून देऊया, गडी ब्रह्मचारी राहिला तर त्याची ती ठासून गेला अंगाला, म्हणजे 4800 रुपये तुम्हाला पर टनाला मिळतात. मग FRP तुम्हाला या वर्षी 3500 रुपये द्यायला काही सुद्धा अडचण नाही. हा FRPचा तपशील आहे. सरासरी 3100 रुपये तोडणी वाहतूक तोडणी वाहतूक खर्च सरासरी 600 रुपये धरूया, मशीन देखभाल दुरुस्ती 625 रुपये, प्रोसेस केमिकल 400 रुपये, उत्पन्न आणि विक्री किमान खर्च 45 रुपये, पगार मजुरी 300 रुपये, व्यवस्थापकीय खर्चासाठी 100 रुपये, व्याजाचं 300 रुपये, पॅकिंग खर्चाला 45 रुपये, घसारा जर 150 रुपये काढला तरी सुद्धा 4780 रुपये टनाला होतात. तरी सुद्धा इथेनॉल मधून मिळणारे 125 रुपये, इथेनॉल सिरप मधून मिळणारे 150 रुपये, हे 625 रुपये देखील म्हणजे FRP plus 400 रुपये ह्यांना द्यायला सुद्धा काय सुद्धा अडचण नाही. भावांनो, गेले 10 वर्षापासून ऊसाचा दर आपण बघूया. 2011-12 साली साखर होती 2530 रुपये, तेव्हा ह्यांनी ऊसाला दर दिला 2415 रुपये. 2012-13 साली साखर होती 2853 रुपये, यांनी ऊसाला दर दिला 2650 रुपये. भावांनो, गेल्या वर्षी 24-25 चा सीझन धरला तर साखर 3850 पर्यंत गेली आणि ह्यांनी ऊसाला 3400 रुपये पर्यंत, म्हणजे हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 3400 रुपये पर्यंत त्या ठिकाणी दर दिलेला आहे. आणि या वर्षी सरकारनं नवीन फतवा काढला की ऊस बिलातून टनाला 27 रुपये 50 पैसे कपात करणार, म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी प्रतिटन 10 रुपये, पूरग्रस्त निधी 5 रुपये, गोपीनाथ मुंडे महामंडळ 10 रुपये, साखर संघ निधी 1 रुपया, VSI निधी 1 रुपया, साखर आयुक्त कार्यालय 50 पैसे, एकूण कपात होती 27 रुपये 50 पैसे. मग हे पैसे जातात कुठं? तर भावांनो, हे साखर कारखानदार कशा पद्धतीने आपल्या कारखान्यामध्ये भ्रष्टाचार करतात याचं उदाहरण म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. तर तो कारखाना आहे विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर पंढरपूरचा, म्हणजे ते चेअरमन आहेत सध्या आमदार अभिजित पाटील, त्यांचा 2023-24 जो 49वा वार्षिक अहवाल आहे त्या अहवालामध्ये या कारखान्याने 31/3/2023 अखेरची मालमत्ता 737 कोटी रुपये दाखवली दीपक आबा. आणि सध्याचा जो अहवाल आहे 31/3/2024 अखेर या कारखान्याची मालमत्ता 1402 कोटी एवढी दाखवण्यात आलेली, म्हणजे त्यांनी डबलच मालमत्ता दाखवली. मग एवढी डबल मालमत्ता कशासाठी दाखवली? आतापर्यंत जवळजवळ 194 कोटी एवढा तोटा होण्याची कोणती कारण आहेत या कारखान्याला? याची साखर आयुक्तांनी चौकशी करावी. 2024 मध्ये चालू आर्थिक वर्षामध्ये अभिजित पाटलांनी 34 कोटी रुपयाचा तोटा दाखवलेला आहे. म्हणजे पाठीमागील वर्षाच्या तुलनेत हा जास्त तोटा दाखवलेला आहे. म्हणजेच मागील वर्षी अभिजित पाटलांनी 9 कोटी 10 लाख रुपये एवढा तोटा त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेला आहे. मग 2024 मध्ये तो तीनपट कसा झाला याची देखील चौकशी झाली पाहिजे. 31/3/2023 अखेरचा घसारा 3 कोटी 62 लाख रुपये एवढा होता. तोच घसारा 31/3/2024 अखेर 30 लाख एवढा कमी कसा झाला? मालमत्तेमध्ये दिनांक 1/4/23 ते 31/3/24 अखेर कायम मालमत्ता जिंदगीची मूळ किंमत पुनर्मूल्यांकित जमीन 216 कोटी 10 लाख यावरून 31/3/2023 मध्ये खरेदीस केलेल्या, म्हणजे त्याचं व्हॅल्युएशन कसं काय वाढवण्यात आलं याची देखील चौकशी करण्यात यावी.